तुमचा विश्वासच बसणार नाही आम्ही इथे दिवसभर काय करतो. इथे आम्ही रोज सकाळी सहाला अलार्म शिवाय उठतो. फॅमिली व्हॉट्सअप ग्रुपवर गुड मॉर्निंग विथ चहा आणि फुलाचा पहिला मेसेज माझाच असतो. आईने खुश होऊन बिल्डिंगच्या भिशीच्या ग्रुपमध्ये मला ऍड केलंय. आता श्री चैतन्य भिशी ग्रुपवर आपले मेसेज व्हायरल आहेत. दिवसाची सुरुवात खिडकी बाहेर बघून वाव काय मस्त व्ह्यू आहे या वाक्याने करावीच लागते, नाहीतर लगेच ऐकावं लागतं.
पहली फुर्सत में निकल.
रोज मी साधारण सतराशे सत्त्याण्णव कीटक घराबाहेर टाकते. आई शपथ सांगते, घरातून पळवलेली प्रत्येक पाल मला आठवते. अशा बाप ठिकाणी येऊन पहाडोवाली मॅगी तर सगळेच खातात, पण मम्मी म्हणते लोकांनी केलं म्हणून आपण करायचं का? म्हणून आम्ही इथे चहा, चपाती, ऑमलेट, ब्रेड, पोहे, उपमा, थालीपीठ करून खातो. बेसिक जेवण बनवून खाण्यात पण वेगळीच मजा असते. हे मी बोलते यावर कधी कधी माझा विश्वास बसत नाही, म्हणून मध्ये मध्ये आपली तब्येत तर बरी आहे ना असं बघावं लागतं. कुठेही उशिरा पोचायची भीती नाही, कोणतीही डेडलाईन नाही, ऑटोवाल्याचं रिजेक्शन नाही, इथे सगळं निवांत आहे. उगाच शांततेची जास्त सवय व्हायला नको म्हणून रोज अर्धा तास आम्ही न्यूज चॅनल पण बघतो. तसं मला इथे वेळच वेळ आहे, जास्त कुठेही न फिरण्याचं आम्ही ठरवलंय. एका जागी बसण्यात आणि काही न करण्यात पण भारी वाटतं हे इथे येऊन मला पटतंय. बाकी संध्याकाळच्या बाल्कनीमध्ये बसून नाही पाहिलं तर कसं तरीच होतं. पुन्हा बाहेर बघून वाव काय बाप व्ह्यू आहे असं म्हणून निदान दहा फोटो तरी काढावेच लागतात, नाहीतर इथे राहू देत नाही.